मित्र हो नमस्कार. मित्र हो, प्रत्येक धर्मानुसार सण जरी बदलत असले तरी प्रत्येक धर्माचा पाया हा सण संस्कृतीवर आधारित आधारित आहे. कारण सणामुळे माणसं जवळ येतात. सण हे माणसा माणसांमध्ये अंतर कमी करतात. कधीकधी माणसा माणसांमधील वादही मिटवतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सण आहेत, पण इतर धर्मामध्ये कमी आहेत. इतर धर्मामध्ये सण जरी कमी असले तरी जे काही सण आहेत ते ते उत्साहानं साजरा करतात. आज आपण जाणून घेणार आहोत गुरुवार किंवा शुक्रवारी साजऱ्या होणाऱ्या मुस्लिम बांधवांच्या ईदविषयी, रमजान ईदविषयी. मित्रो, रमजान ईदविषयी माहिती घेण्याअगोदर आपण पाहूया मुस्लिम कॅलेंडरमधील महिने कोणते आहेत ते. तर मुस्लिम कॅलेंडरमधील पहिला मह महिना आहे तो मुहरम, दुसरा सफर, तिसरा रबी अल अव्वल, चौथा रबी अल धानी, पाचवा जुमादा अल अव्वल, सहावा जुमादा अल थानी, सातवा र रजब, आठवा शाबान, त्यानंतर रमजान, शव्वाल, धू अल कायदा आणि धू अल हिजाह असे बारा महिने आहेत. या बारा महिन्यांचं मुस्लिम कॅलेंडर, त्यातील रमजान हा नववा महिना. मित्रो, रमजान हा इस्लामी कालगणनेनुसार नवा चांद्रमास. रमजान शब्दाची निर्मिती रमज या शब्दापासून झालेली आहे. खरीप हंगामात पडणाऱ्या पावसास रमज असं म्हणतात. या महिन्याचे कृपा, क्षमा आणि मोक्ष असे तीन विभाग असल्याचं मानलं जातं. या महिन्यात पावसाप्रमाणे परमेश्वराची कृपा व क्षमेचा वर्षाव होत असतो. रमजान सर्व महिन्यामध्ये श्रेष्ठ महिना मानला जातो. या महिन्याची एक रात्र ही हजार महिन्यांहून अधिक श्रेष्ठ मानली जाते. या महिन्यातले महिनाभरचे उपवास अल्लाने अनिवार्य ठरवले आहेत. हा एक संयम पाळण्याचा महिना आहे आणि संयमाचा मोबदला स्वर्ग अर्थात चांगला परिणाम म्हणून ओळखला जातो. हा सदाचरणाचाही महिना आहे. दिवसभर अन्न जल वर्ज्य करून धूम्रपान निषिद्ध, चुकीचे बोलणं टाळावायचं व पवित्र कुराण पठणात मग्न राहायचं हे आचार या महिन्यासाठी सुचवण्यात आले आहेत. रमजान उष्ण दगडाला म्हणतात. यापूर्वी केलेले पाप अर्थात चुकीच्या गोष्टी या उपवासामुळे दूर होतात असा समज असल्याने या महिन्याला रमजान म्हणतात.
या महिन्याच्या सत्ताविसाव्या तारखेस लैलतुल लैलतुल कद्र म्हणजेच मंगलप्रद रात्र येते. ही कद्रची रात्र पुण्यप्रद हजार महिन्यांपेक्षाही उत्तम असते. रमजानचा पवित्र महिना संपल्यावर चंद्रदर्शन होताच शव्वाल या दहाव्या महिन्याची पहिली तारीख सुरू होते आणि या दिवशी रमजान ईद किंवा ईद ul fitr साजरी केली जाते. शव्वालची चंद्रकोर एकीकडे चंद ईद उल फित्रच्या आनंदाची ग्वाही देते, तर दुसरीकडं रमजानचे रोजे संपल्याचं सांगते. ईद म्हणजे आनंद किंवा खुशी, फित्र म्हणजे मुभा किंवा मोकळीक. ईद ul fitr म्हणजे निर्बंध मोकळे झाल्याची खुशी किंवा आनंद. रोजांच्या कडक उपवासांचं बंधन संपलं असून खाण्यापिण्याचा आनंद लुटण्याची मुभा व आनंद या ईदच्या दिवशी असं आहे असं म्हटलं जातं. रमजान ईद हा आनंद साजरा करण्याचा, मौजमजा करण्याचा उत्सव. सार्वजनिक प्रार्थना म्हणजे नमाज पढण्याची तयारी व प्रत्यक्ष मशिदीत जाऊन नमाज पढणे हा तसा रमजानचाच एक भाग आहे. या दिवशी मुस्लिम बांधव भल्या पहाटे उठून तयार होऊन नवी वस्त्र परिधान करतात. घर व अंगण स्वच्छ करून ते सजवतात. नंतर मशिदीत जाऊन नमाज पढतात आणि सगळ्यांना गळ्यात गळा घालून भेटतात व ईद मुबारक हो असं म्हणत शुभेच्छा देतात. नंतर घरी जाऊन नातेवाईक, आप्तजन व मित्रांना भेटून शुभेच्छा देतात. त्यांना गोडधोड खाऊ घालतात. यावेळी मिठाई व शिरखुर्मा वगैरे पक्वान्न करण्याची प्रथा आहे. यावेळी ऐपतीप्रमाणे गरजूंना दानधर्मसुद्धा केला जातो. या महिन्यात रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आदींमार्फत परमेश्वराची इबादत केली जाते. मुस्लिम धर्मामध्ये चांगल्या व्यक्तीला उत्तमरित्या परिभाषित करण्यात आलं आहे. यासाठी मुस्लिम असणेच पुरेसे नाही, तर मूलभूत पाच कर्तव्यांचे पालन करणं आवश्यक आहे. पहिले इमान म्हणजे प्रामाणिकपणा, दुसरा नमाज, तिसरं रोजा, चौथा हज आणि पाचवं जकात. इस्लाममध्ये सांगण्यात आलेले पाच कर्तव्य इस्लाम मानणाऱ्या व्यक्तीकडून प्रेम, सहानुभूती, मदत आणि आपलेपणाची इच्छा बाळगतात. रमजानमध्ये रोजा या शब्दाला अरबी भाषेत सोम म्हणतात. याचा अर्थ थांबणे. रमजानच्या पवित्र महिन्यात सर्व दिवस रोजा अर्थात उपवास करणारे सर्व रोजेदार दिवसभर अन्न पाणी घेत नाहीत. यासाठी शारीरिक मानसिक संयमाची फार आवश्यकता असते. त्यामुळे आपल्या इंद्रियांना आणि मनाला एक शुचिर्भूत वळण लाभतं. मन एकाग्र करायला सुद्धा याचा फार उपयोग होतो. त्याचप्रमाणे इबादत अर्थात उपासना करण्यासाठी सुद्धा योग्य पार्श्वभूमी व मानसिकता निर्माण होते. संपूर्ण रमजान महिना हा जणू उपासनामय, प्रार्थनामय आणि भक्तिमय झालेला असतो. रमजान हे मांगल्याचे प्रतीक आहे, त्यामुळे त्याला कृपाप्रसादाचा महिनाही म्हणतात. पवित्र कुराणाचे अवतरण याच महिन्यातील एका रात्री झाल्याने ही रात्र हजार रात्रीपेक्षा वरचढ मानली जाते. रमजानमध्ये रोजे अनिवार्य आहेत. या रात्रीत जादा नमाज अदा करणे म्हणजे अल्लाहच्या समीप जाणे होय.
नफिल नमाजचा म्हणजे जादा नमाजचा मोबदला फर्ज म्हणजे अनिवार्य नमाज इतका दिला जातो, तर फर्ज म्हणजे अनिवार्य नमाजचा मोबदला सत्तर पटीनं जास्त असतो. रमजान या इस्लामी दिनदर्शिकेनुसार नववा महिना आहे. रमजान महिन्याचा पहिला दशक कृपेचा, दुसरा दशक क्षमेचा आणि तिसरा आणि अंतिम दशक म्हणजे नरकापासून मुक्ततेचा मानला जातो. या काळात अल्लाह त्यास क्षमादान देईल व नरकापासून सुटका करून मुक्ती देईल. त्यामुळे वर्षभरातील अन्य अकरा महिन्यात मिळवलेला पुण्यापेक्षा रमजानमध्ये मिळणारी नेकी ही सत्तर पटीनं जास्त असे असते असं मानलं जातं. त्यामुळे मुस्लिम बांधव जास्तीत जास्त नेकी कमवण्यासाठी पवित्र रमजान महिन्यात संसार, व्यापार आदीचा त्याग करून अल्लाह शरण जातात. रमजान म्हणजे बरकती आणि ईद म्हणजे आनंद. परस्परांमध्ये स्नेहभाव वाढवणारा हा महिना. रमजान ईद या दिवसाला eid ul fitr असेही म्हणतात. हा महिना व हा दिवस मुस्लिम धर्मियांसाठी अत्यंत पवित्र व मंगलमय असा मानला जातो. इस्लामिक दिनदर्शिकेनुसार मुस्लिम बांधव रमजानच्या महिन्यात एकोणतीस ते तीस दिवसांचा रोजा ठेवतात. त्यानंतर शव्वालच्या पहिल्या तारखेला eid ul fitr म्हणजे ईद ही चंद्रदर्शनानं साजरी केली जाते. मुस्लिम बांधव महिनाभराचे उपवास करण्याची ताकद दिल्याबद्दल अल्लाचे आभार मानतात. रमजानमध्ये जकात म्हणून गरिबांना दान दान केलं जातं, मदत केली जाते. जंग ए बदारची लढाई जिंकल्यानंतर खुद्द पैगंबरांनी त्यांच्या अनुयायांसह पहिली अद eid ul fitr साजरी केली. पवित्र कुराण याच महिन्यात अवतरले असल्यामुळे इस्लाममध्ये रमजानला रमजानला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ईदच्या पै दिवशी सकाळी नमाज अदा केल्यानंतर पहिल्यांदा दहीभात आणि साखरेचं जेवण होतं. त्याचवेळी खजूर खाण्याची सुद्धा प्रथा आहे, कारण महम्मद पैगंबर व त्यांच्या कुटुंबातील लोकांना हाच पदार्थ त्या काळी उपलब्ध होता असं मानलं जातं. दुधात शेवया टाकून खीर खाण्याची व इतरांना देण्याचीही पद्धत आहे. यावेळी मिठाई व शिरकुर्मा हे पदार्थ आवर्जून दिले जातात. रमजानचा मुख्य संदेश पुण्य कमवा व पाप जाळा असा आहे. मुस्लिम या शब्दाचा अर्थ अल्लाच्या आज्ञांचे पालन करणारा व शांततेचे रक्षण करणारा असा केला जातो. रमजान महिन्यात दिवस व रात्र मिळून नऊ वेळा नमाज अदा केली जाते.
सलग तीस दिवस उपवास केला जातो. उपवास अर्थात हा रोजा बारा तासांचा असतो. सूर्योदयापासून अन्नपाणी वर्ज्य केले जाते. रमजान महिन्यात पहिले दहा दिवस ईश्वरी कृपेचे, पुढील दहा दिवस भक्तीचे व शेवटचे दहा दिवस रोज रोजे रोजेदारांचे रक्षण करण्यासाठी असतात. रमजानचा मुख्य उद्देश आनंदी राहा असाच आहे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने उपवासाच्या प्रारंभी आणि उपवास सोडताना उपवासाचा हेतू म्हणजे नियत स्पष्ट केली पाहिजे अशी ईश्वरी आज्ञा आहे. रमजानच्या उपवासात उद्देश महत्त्वाचा आहे. तुम्ही दिवसभर काही न खाता पिता उपाशी राहिले तर ती उपासमार आहे. रोजा म्हणजे ईश्वराचे सानिध्य.
आणि ते सानिध्य मिळवण्याकरता उपाशी राहणे आणि सत्कृत्य करून अल्लाला प्रसन्न करणे होय. उपवास करण्याचा मुख्य हेतू चित्तशुद्धी व्हावी, मनावरील संयम वाढावा आणि वाईट गोष्टींना दूर ठेवण्याची क्षमता प्राप्त व्हावी असा असतो. म्हणूनच या महिन्यात वाईट अथवा खोटे बोलणे, धूम्रपान मद्यपान करणे, दुसऱ्याला त्रास देणे, प्रणय करणे निषिद्ध मानले आहे. महम्मद पैगंबरने सांगितले आहे की माणसाने उपवासाच्या काळात वाईट मनोवृत्तीपासून अलप अलिप्त राहिले पाहिजे. खोटे बोलता कामा नये, संतापून जाता कामा नये किंवा दुसऱ्यांची निंदाही केली केली नाही पाहिजे. यापासून दूर न जाणाऱ्यांचा उपवास परमेश्वराच्या दृष्टीने व्यर्थ आहे. अर्थात या काळात अधिकाधिक सद्वर्तन अपेक्षित आहे. रमजानच्या काळात डोळे, कान आणि तोंडाचा चुकीचा वापर करणे हे वर्ज्य आहे. म्हणजेच वाईट ऐकणे, बघणे आणि वाईट बोलणे या तिन्ही गोष्टींना या काळात मनाई आहे. रोजा म्हणजे रोखणे. वाईट गोष्टींना रोखणे म्हणजे रोजा. त्यामुळे या काळात केवळ तहान भूक या गोष्टींवरच नियंत्रण आणले जाते असे नाही, तर अनेक चुकीच्या गोष्टी कायमस्वरूपी दूर करण्याची प्रेरणा घेऊन जाणारा हा उत्सव असतो. आता ते चांगला घेणारा चांगलेच घेणार. वाईट विचार करणाऱ्या माणसाला तुम्ही किती चांगले सांगा, तो या कानाने ऐकणार व दुसऱ्या कानाने सोडून देणार. कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात ही स्वतःपासून करावी लागते. रमजानच्या काळात विशेष प्रार्थना म्हटल्या जातात. प्रतिदिन उपवास सोडल्यानंतर रात्री जी प्रार्थना केली जाते तिला तरावीह अशी संज्ञा आहे. अनेक मुसलमान या महिनाभराच्या काळात काही विशिष्ट काळासाठी मशिदीमध्ये एकांतात बसून कुराणाचे पठण करतात. या एकांत वासामध्ये ते आवश्यक कारणाशिवाय आपले स्थानही सोडत नाहीत. संपूर्ण काळ ते ईश्वराच्या सानिध्यात राहतात. या काळात गोरगरिबांना दानधर्मही केला जातो. रमजानच्या काळात सूर्योदयापूर्वी जे भोजन केले जाते त्याला सहरी असे म्हटले जाते, तर सूर्यास्तानंतर जे भोजन केले जाते त्याला इफ्तार असे म्हटले जाते. या महिन्याच्या सत्ताविसाव्या दिवसाच्या रात्रीला लैलतुल कद्र अथवा शब ई कद्र असे म्हटले जाते. ही रात्र पुण्यप्रद म्हणजे हजार महिन्यांपेक्षाही उत्तम असते असे कुराणात सांगितले आहे. यावेळी उदबत्त्या पेटवल्या जातात, प्रार्थना, कुराणाचे पठण होते. या रात्री जे लोक रात्रभर जागतात त्यांना स्वर्गातून देवदूत आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. ही रात्र मंगलप्रद असून अभय व शांतीची रात्र आहे असे समजले जाते. रमजानच्या पवित्र मासात स्वर्गाची द्वारे सताड उघडली जातात. तसेच या मासात श्रद्धेने उपवास पाळणाऱ्यास गतजीवनात त्याने केलेल्या सर्व पापांना परमेश्वर क्षमा करतो असे मानले जाते. ईदची वेळ ही चांद्र कॅलेंडर चांद्र कॅलेंडरच्या दहावा महिना शव्वालच्या पहिल्या तारखेला येतो. पण ईदचा मूळ दिवस कोणता असावा यात इस्लाममध्ये आजपर्यंत चर्चा होत आली आहे. अनेक देशातले मुस्लिम लोक स्वतः चंद्र पाहण्याऐवजी त्या देशात चंद्र पाहण्यास जबाबदारी दिलेल्या अधिकाऱ्यांवर अवलंबून राहतात, तर काही ठिकाणी सौर कॅलेंडरचाही आधार घेतला जातो. काही ठिकाणी खगोलशास्त्राचीही मदत घेतली जाते.
सुन्नीबहुल मुस्लिम देशात सौदी अरेबियानं ठरवलेल्या वेळी ईद साजरी होते, तर शियाबहुल मुस्लिम देशात इराणने केलेली ठरवलेली वेळ ईद साजरी करण्यासाठी वापरली जाते. त्यामुळे जगभरातील मुस्लिम एकाच दिवशी ईद साजरी करत नाहीत. ईद साजरी करण्यात एक ते दोन दिवसाचा फरक आढळतो. मित्र हो, ही होती रमजान ईदची इत्यंभूत माहिती. हा व्हिडिओ आपणाला कसा वाटला ते नक्की लिहून कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.